मित्रांनो, यंदाची दिवाळी या काही राशींसाठी भरभराटीची, सूर्य मंगळ ग्रहाची युती बनवणार करोडपती. नोकरी, पैसा, श्रीमंतीचे योग. सूर्य दर महिन्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत राशी बदलतो. शिवाय सूर्य आणि बुध जवळजवळ एकाच वेळी संक्रमण करतात. हे लक्षात घेण्यासारखे आहे की ग्रहांचा राजा सूर्य ऑक्टोबरमध्ये वृश्चिक राशीत प्रवेश करणार आहे. त्याचा स्वामी मंगळ आहे. सूर्य आणि मंगळ यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध आहेत. परिणामी सूर्याचे भ्रमण काही राशींचे भाग्य उजळू शकते, ज्यामुळे मान आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर या राशींचा सुरू होईल गोल्डन टाइम. प्रत्येक क्षेत्रात सफलताचे योग होतील. मित्रांनो, वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीला खूपच खास संयोग बनत आहे. ही दिवाळी खूपच खास राहणार आहे. या दिवाळीपासून या राशींवर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. या दिवाळीला खूपच अद्भुत आणि खास संयोग बनत आहे, जो काही राशींसाठी खूपच लाभकारी साबित होणार आहे. या राशींचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार व्रत आणि सणांमध्ये ग्रह शुभयोग आणि राजयोग निर्माण करतात, ज्याचा प्रभाव मानवी जीवनावर दिसतो. यावर्षी दिवाळीचा सण वीस ऑक्टोबरला साजरा केला जाईल. यावेळी अनेक शुभ संयोग तयार होत आहे, ज्याचा काही राशींवर शुभ परिणाम पडेल, ज्यामुळे काही राशींचे नशीब चमकू शकते. सोबतच या राशींना आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. तरक्कीचे योग देखील बनत आहेत. यावेळी वीस ऑक्टोबरला दिवाळीचा शुभ पर्व साजरा केला जाईल. दिवाळीचा हा काळ तसा पण नवीन सुरुवात, सुखसमृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. अशातच जेव्हा ग्रहांची स्थिती सुद्धा सकारात्मक असते असेल आणि राजयोगाचा संयोग बनल्याने त्याचे फळ अधिक पटीने वाढते. दिवाळी हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो. हा सण अश्विन त्रयोदशीपासून कार्तिक शुद्ध द्वितीय द्वितीयेपर्यंत पाच दिवसांचा असतो. यामध्ये धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज हे पाच दिवस येतात. या सणाला धार्मिक महत्त्व देखील आहे. चला तर आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती माता लक्ष्मीची विशेष कृपा या दिवाळीमध्ये राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद, धनलाभाचे योग त्यांना बनत आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास.
तुमच्या राशीत सूर्याचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते. सूर्य तुमच्या राशीच्या पहिल्या घरातून भ्रमण करत असल्याने या काळात तुमची कार्यशैलीसुद्धा सुधारू शकते. तुम्हाला ऊर्जेची लाट जाणवेल. त्यासोबतच अविवाहित लोक नातेसंबंधात अडकू शकतात. तसेच तुम्हाला आदर आणि प्रतिष्ठा मिळेल आणि तुम्ही कामावर स्वतःला सिद्ध कराल. त्याचबरोबर तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील आणि तुम्हाला करिअरमध्ये प्रगतीसाठी नवीन संधी देखील देतील. त्याचबरोबर राजकारणात सहभागी असलेल्यांना पद देखील मिळू शकते. तसेच या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. या काळात माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर आहे मकर रास. सूर्याचं राशी परिवर्तन मकर राशीच्या लोकांसाठी उत्पन्न आणि गुंतवणुकीच्या बाबतीत शुभ ठरू शकतो. सूर्य तुमच्या गोचर कुंडलीच्या अकराव्या घरात भ्रमण करत असल्याने या काळात तुमचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढू शकते. त्याचबरोबर उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येतील. हा काळ व्यावसायिकांसाठी फायदेशीर ठरेल. तसेच तुमचे अनेक प्रलंबित प्रकल्प यावेळी सुरू होऊ शकतात. तुमच्या मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी देखील तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. गुंतवणुकीतून नफा मिळण्याची देखील संधी असतील आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. तसेच धनलाभाचे योग बनत आहेत. त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक उत्तम झालेली पाहायला मिळेल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी सूर्याचे कुंभ राशीतील भ्रमण सकारात्मक ठरू शकते. सूर्य तुमच्या गोचर कुंडलीच्या दहाव्या घरात प्रवेश करत असल्याने या काळात तुमच्या कामात आणि व्यवसायात लक्षणीय प्रगती होऊ शकते. त्याचवेळी तुम्हाला कामावर खूप समाधान देखील मिळेल आणि तुमचे नशीब देखील चमकेल. तुमच्या कारकिर्दीत अचानक महत्त्वपूर्ण बदल अनुभवता येतील. तसेच नोकरी करणाऱ्यांना कामावर नवीन जबाबदाऱ्या देखील मिळू शकतात. तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामामध्ये बढती आणि पगारवाढीचे योग देखील बनत आहे. त्याचबरोबर व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा देखील होऊ शकतो. तसेच त्यांचा व्यवसाय देशविदेशामध्ये पसरू शकतो. तुमच्या वडिलांशी तुमचे संबंध देखील सुधारतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील.
त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. तसेच एखादे काम तुमचे अडकले असेल तर ते देखील माता लक्ष्मीच्या कृपेने या काळात यशस्वीरित्या मार्गी देखील लागू शकते. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये प्रगतीचे योग बनत आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात चांगले यश देखील मिळू शकेल. एवढेच नाही तर तुम्ही नवीन वाहन, घर इत्यादी देखील खरेदी करण्याचा विचार देखील करू शकता. या काळात बेरोजगार व्यक्तींना नोकऱ्या देखील मिळू शकतात. व्यावसायिकांना चांगल्या ऑर्डर मिळू शकतात, ज्यामुळे मोठा आर्थिक फायदा त्यांना होऊ शकतो. तुमचा व्यवसाय देखील वाढू शकतो. तसेच या काळात तुमचे तुमच्या वडिलांशी संबंध देखील चांगले राहतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती येईल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि तुम्हाला आदर आणि सन्मान देखील मिळेल. त्यासोबतच जर तुमचे काम मार्केटिंग, मीडिया, बँकिंग किंवा शेअर बाजाराशी संबंधित असेल तर तुम्हाला लक्षणीय नफा या काळामध्ये मिळू शकतो. या काळात तुमच्या नियोजित योजना देखील यशस्वी होतील. तुम्ही पैसे वाचवण्यासाठी देखील यशस्वी व्हाल. या राशींसाठी हा काळ फक्त आर्थिक लाभाचा नाही तर मानसिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक संतुलन निर्माण करण्याचा आहे. योग्य प्रयत्न, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे जीवनात मोठे परिवर्तन घडून येण्याची सुवर्ण संधी आहे. या काळामध्ये काय करावे तर शुभयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही गोष्टी करू शकता. धार्मिक उपासना करा, गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान किंवा शिक्षणासाठी मदत करा. नवीन योजना सुरू करण्यासाठी काळ उत्तम आहे. दीर्घकाळ अडकलेली कामे याच काळात सुरू करावी. स्वतःचा विकास साधा. अभ्यास, योग, ध्यान आणि सकारात्मक विचारांचे पालन करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.